नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक ऑक्टोबर सायंकाळचे सव्वा सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तसेच बंगालच्या उपसागरात एक नवीन डिप्रेशन तयार झालेलं आहे, त्याचा मार्ग कसा राहील, त्याचा राज्यावरती काय प्रभाव होऊ शकतो का, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि हवामानाचे अंदाज जर तुम्हाला दररोज पाहिजे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या चॅनल मेंबरशिप आपण चालू केली होती आणि त्या निधीतून आपण धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील एक पूरग्रस्त शेतकरी होते, त्यांना आर्थिक मदत केलेली आहे आणि ही मदत आपल्या चॅनलचे खास मेंबर राम यादव यांच्यामार्फत पोहोचवण्यात आलेली आहे. बाकी जर पाहिलं की काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान राज्यात जो काय पाऊस झाला त्यात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा हलका ते हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. कोल्हापूर घाट किंवा कोल्हापूरचे पश्चिम भाग, सांगलीतील काही पश्चिमेकडील भाग, सातारा पश्चिम, पुणे पश्चिम, नाशिक पश्चिम या ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाल्या. धुळे, जळगावच्या एक दुसऱ्या भागामध्ये हलका पाऊस, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. त्यानंतर विदर्भात विखुरलेल्या ठिकाणी हलकासा पाऊस आणि इकडे सोलापूरमध्ये एका ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळाला. म्हणजे राज्यातील पाऊस हा बऱ्यापैकी कमी झालेला आहे, पण बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन हवामान प्रणाली विकसित होताना दिसते, त्याबद्दल आपण याआधीही तुम्हाला कळवलं होतंच. तर ही जी काही सिस्टीम आहे ते आत्ता डिप्रेशन बनलेलं आहे आणि याचा ट्रॅक कसा असेल तर आपण पुढे पाहूया व्हिडिओमध्ये. या व्यतिरिक्त दुसरी जी सिस्टीम आहे तीव्र कमी दाबाचे क्षेत्र गुजरात किनारपट्टीला अजून लागतवरती भागांमध्ये सक्रिय आहे. ही सिस्टीम थोडीशी पश्चिमेकडे जाईल असा अंदाज आहे. बाकी बंगालच्या उपसागरातील सिस्टीममुळे पूर्व भारतामध्ये बऱ्यापैकी ठिकाणी पावसाचे ढग जास्त प्रमाणात दाटलेले पाहायला मिळत आहेत आणि या दोन सिस्टीम आहेत की यांच्याच प्रभावामुळे जो प मान्सून जो परतीच्या प्रवासाला लागला होता तो राज्यात इकडे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश किंवा इकडे उत्तराखंडच्या बऱ्यापैकी भागांतून माघार पण घेतली. मात्र या सिस्टमच्या प्रभावाने बाष्प पोहोचलेलं आहे पुन्हा एकदा संपूर्ण भारतभर आणि त्यामुळे मान्सून परतीसाठी पुढील पाच दिवस तरी वातावरण अनुकूल नाही आहे. पाच ते सहा दिवस म्हटलं तरी पुढील मान्सून परतीसाठी पोषक स्थिती नाही आहे. सोबतच एक पश्चिमी आवर्तसुद्धा हिमालयाकडे येत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून उत्तर भारतात पाऊस होईल आणि पश्चिमी आवर्त जसा पुढे निघून जाईल तसे उत्तरेकडचे कोरडे वारे वेगाने राज्याकडे वाहतील आणि मान्सून परतीसाठी राज्यातूनही पोषक स्थिती निर्माण होईल. आपण मेंबरसाठी व्हिडिओमध्ये स्वतः तेच सांगितलेलं आहे, या अगोदर एक अपडेट दिली होती. तर हीच अपडेट आहे की राज्यातून जसे तो वेस्टर्न डिस्टर्बन्स पुढे निघून जाईल त्यानंतर वेगाने मान्सूनची माघारसुद्धा अचानक आपल्याला झालेली पाहायला मिळेल.
त्यानंतर बघ पाहू शकता या सिस्टीमचा जो मार्ग, हे जे काही डिप्रेशन आज तयार झालेलं आहे हे उत्तर दिशेने सरकेल. जे की नॉ नॉर्मली जे सिस्टीम असतात ते पश्चिम दक्षिण अशा पश्चिम दिशा पश्चिम दिशेला किंवा उत्तर पश्चिम दिशेला असे पुढे सरकत असतात. आणि मागच्या वेळेस ते महाराष्ट्राकडे आले डिप्रेशन, मात्र यावेळेस जे डिप्रेशन तयार झाले ते उत्तर उत्तर पश्चिम अशा दिशेने पुढे सरकत आहे आणि त्यामुळे हा जो काही मार्ग असेल हे आज रात्रीपर्यंत हे डिप्रेशनची तीव्रता वाढून हे डीप डिप्रेशनसुद्धा बनण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आणि उद्यापर्यंत हे डीप डिप्रेशन ओडिशा किनारपट्टीला जाऊन धडकण्याची शक्यता आहे आणि यानंतर याचा राहिलेला भाग हा उत्तरेकडे जाताना दिसत आहे. म्हणजे याचा जो काही प्रभाव असेल तो राज्यात विशेष प्रमाणात पाहायला मिळणार नाही. तरीसुद्धा विदर्भ किंवा शेजारच्या संलग्न मराठवाडा विभागामध्ये आपण साप्ताहिक अंदाजामध्ये हेच सांगितले होते की विदर्भ आणि संलग्न मराठवाड्यामध्ये पावसासाठी थोडेसे वातावरण अनुकूल राहील, तर या सिस्टीमचा प्रभाव थोडाफार राहील, पण धोकादायक पाऊस किंवा पूर परिस्थिती होईल अशा प्रकारचा पाऊस सध्या पाहायला मिळणार नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. बाकी सध्याची जर आपण हवामान सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर नागपूरच्या उत्तर भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचे ढग दिसत आहेत. भंडाऱ्याच्या उत्तर भागांमध्ये अशा प्रकारचे ढग आहेत. चंद्रपूरकडे एका ठिकाणी हलकासा पावसाचा ढग आहे. नागपूर सॉरी इकडे अमरावतीच्या उत्तर भागात हलक्या पावसाचा ढग आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात विखुरल्यासोबत हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. धाराशिवमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक या ठिकाणी हलक्याशा पावसाचे ढग आहेत. धुळ्याच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. सातारा घाट, कोल्हापूर घाटाच्या आसपासही हलक्या मध्यम पावसाचे ढग हे दिसत आहेत. आणि एकूणच ढगांची जी काही वाटचाल आहे ते थोडीशी पूर्वेकडे आहे. त्यामुळे आज रात्री नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीडचे काय पश्चिमेकडील भाग असेल, सोलापूर, धाराशिवचे भाग आहेत, हलका किंवा हलक्या मध्यम सरी होतील. विशेष तीव्र पावसाचा अंदाज नाही. सातारा घाट, कोल्हापूर घाट हलका मध्यम पाऊस होईल. कोकणातही हलक्याशा पावसाच्या सरी या रात्री पाहायला मिळतील. तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया मेघगर्जनेसह उत्तर भागांमध्ये पावसाच्या थोड्याफार बऱ्यापैकी चांगल्या सरी राहतील. चंद्रपूर, गडचिरोलीकडे क्वचित हलकासा पाऊस होईल. वर्धा, यवतमाळमध्ये सुद्धा छोट्याशा क्षेत्रावरती पावसाची शक्यता आहे. आणि हे जर आपण छोटे क्षेत्र पाहिले की कुठे पाऊस होऊ शकतो तर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये पावसाच्या थोड्याफार सरी राहतील. बार्शीकडे हलक्या पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर इंदापूर, बारामतीच्या पूर्व भागांमध्ये किंवा बारामती म्हणण्यापेक्षा इंदापूरच्या भागामध्ये पावसाच्या हलक्या मध्यम सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच नागपूरच्या उत्तरेकडील भाग, रामटेकचा आसपासचा भाग असेल किंवा कामपट्टी असेल या भागामध्ये सुद्धा गडगडाटचा पाऊस होईल. मोहाडी, तुमसरकडे सुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. तोच पाऊस भंडाऱ्याकडे सुद्धा थोडासा सरकेल. त्यानंतर गोंदियाच्याही काही भागामध्ये तो पाऊस होण्याची शक्यता राहील. तर धुळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर ढग सिंदखेड्याच्या आसपासच्या भागामध्ये थोडंफार हलक्या पाऊस सरी देण्याची शक्यता दिसते.
या व्यतिरिक्त जिल्ह्याचा अंदाज दिला आहे तो फॉलो करा. विशेष मोठा पाऊस मात्र राज्यात सध्या नाही आहे. आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे काय भाग असतील मेघगर्जनेसह मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस सरी होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीचे भाग, सातारा, सोलापूर, अहिल्यानगरचे काय भाग असतील, धाराशिवचे पश्चिम भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील, पण विखुरल्या स्वरूपातच असतील, खूप मोठ्या क्षेत्रावरती हा पाऊस नसेल. त्यानंतर राहिलेला भाग आहे अमरावती, वर्धा, यवतमाळचे भाग आहेत, या ठिकाणी मध्यम पाऊस सरी दुसऱ्या भागामध्ये होतील, याही ठिकाणी सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, बीडचे पूर्व भाग, धाराशिव पूर्वेकडील भाग, जालना, परभणी, हिंगोली विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. झाले ते एकदम हलक्याशा सरी होतील, विशेष पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये नाही. आणि जर सांगितलं की जो डिप्रेशनचा प्रभाव असेल तो फक्त विदर्भाच्या भागामध्ये, विशेष करून पूर्व विदर्भात पाहायला मिळेल जास्त प्रमाणात, आणि थोडासा प्रभाव त्याचा शे संलग्न मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाकडे सुद्धा पावसाच्या रूपात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण पाहिलं की हवामान विभागानुसार राज्यात उद्या काय स्थिती राहील तर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर ना भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक पूर्व आणि पुणे पूर्व या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर राज्याच्या इतर भागामध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. त्यानंतर तीन तारखेचे हवामान विभागाचे इशारे पाहिले तर भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, पुणे पूर्व आणि सांगली या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर उर्वरित ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि एक पाऊल पुढे येऊन आपल्या चॅनलला मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.